सौभाग्यवती स्वाती पंजाबराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य बैलगाडा शर्यत, एक आदत एक बैल अशी बैलगाडा शर्यत मौजे इटकी या मैदानात भरली होती. आणि या इटकी मैदानातील सेमी क्रमांक तीन सुटला होता. सेमी क्रमांक तीनमध्ये सुंदर गाड्या पळत होत्या आणि या सुंदर गाड्याच्या लढतीमध्ये विठ्ठल नाना भूतकर यांचा चिक्या आणि पैलवान चटणी भाकरीचा पैलवान घरणिकीचा राजा हा असा साज पळत होता. या साजमध्ये सुंदर अशी गाडी पळवली विठ्ठल नाना भूतकरनं आणि सुंदर ड्रायव्हिंग पाहायला विट भेटली आपल्याला विठ्ठल नानाची. आणि खूप दिवसानंतर गुलालापासून वंचित राहणारा घरणिकाचा राजा आज गुलालासाठी पात्र झाला, फायनलसाठी पात्र झाला. सुंदर पळाली गाडी चिक्या आणि घरणिकीच्या राजाची.